आज रोजी तहसील कार्यालयामध्ये जे उपोषण बसलेले आहे, उपोषणास श्री दगडू तोताराम शिरसाट व इतर हे उपोषणास बसलेले आहेत. या संदर्भात तहसील कार्यालयामार्फत आदेशही पारित झालेले आहेत. परंतु मागील 2 तारखेला 18 आणि 20 जूनला आदेश निकाली आदेश पारित होताच आम्ही तिथे 18 आणि 20 जूनला 2 दिवस सलग रस्ता खुला करण्यासाठी गेलो होतो. परंतु तेथे पथक पाठवले असता तेथे काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे त्यावेळेस रस्ता खुला करण्यात आलेला नाही. तरी याबाबत उद्याची तारीख देऊन रस्ता खुला करण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. सदर प्रकरणात आज रोजीपर्यंत त्यांना त्यांचा अर्ज घेऊन त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या बाजूने, अर्जदार यांच्या बाजूने निकालही पारित करण्यात आलेला आहे. रस्ता आम्ही उद्याच्या तारखेमध्ये खुला करण्यासाठी पोलीस प्रशासन व महसूल दोघंही तेथे हजर राहून रस्ता खुला करून त्यांना देण्यासाठी कारवाई करण्यात येईल.
आम्ही 3 वर्षापासून रस्ता आमचा एक शेतकऱ्याने अडवला आहे. आम्ही पूर्वीपासूनच म्हणजे आमचे आजोबा पणजोबा त्या शेतातून जात होते, पण ती आजपर्यंत आम्ही 3 वर्षापासून त्यांनी तो रस्ता अडवलेला आहे. त्यानंतर रस्ता अडवल्यानंतर आम्ही तहसीलदार मॅडमकडे अर्ज केला, तेव्हा आदेशही झाला. 15/4/2024 ला आदेश झाला. 19 तारखेला त्याचा अंमलबजावणी करता ते पोलीस कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी आणि नायब तहसीलदार साहेब 18 तारखेला सुद्धा तेच झालं, तरी 9 तारखेला खुला झाला नाही. 18 तारखेला सुद्धा पोलीस प्रोटेक्शन, नायब तहसीलदार साबळे साहेब आणि त्या दिवशी आमचा रस्ता खुला झाला नाही. परत 20 तारखेला सुद्धा नायब तहसीलदार पोलीस प्रोटेक्शन सहित आम्ही स्पॉटला जाऊन आमचा रस्ता मोकळा करण्यासाठी तहसीलदाराचे कर्मचारी आले होते, तरी आमचा रस्ता खुला झाला नाही. आज 3 वेळेस खुला होऊन आम्ही 3 वर्षापासून परेशान आहे. आज आमचे लेकरं, आमचे सर्व जवळपास 70% कुटुंब शेतात राहते आणि दररोज येणं जाणं करणे, ह्या मुलाला शाळेत जावं लागतं, पण त्याला रस्ता नाहीये. आज आम्हाला उपोषणाला बसण्याकरता हा मुलगा शेतातून येता वेळेस पडला, याच्या पायाला पहा किती लागलं. अशी खूप अडचण आहे, पण आम्ही सतत यांच्याकडे हे करून मागणी करून बी आम्हाला रस्ता आजपर्यंत बी झाला नाही. 3 वर्षापासून परेशान आहे आम्ही. खूप निवेदनं दिले, खूप चर्चा केली, समंजसपणाने समजून घेतलं, त्यांचं ऐकलं, पण अजून बी आम्हाला रस्ता खुला करून दिला नाही. किंवा तहसील कर्मचाऱ्यांनी एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, आजची आज रस्ता खुला केला तर बरं, नाही तर आम्ही आजपासून इथंच राहणार. जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत इथून आम्ही घरी जाणार नाही. हो, आम्हालाही काही सांगत नाही, होकारच देते नुसते, आज खुला करतो, उद्या खुला करतो, पण रस्ताच खुला होत नाही.
मग कोणाची वाट बघतात तहसीलदार?
काय मी कोणाची वाट बघतात, कोणाचा आदेशाची वाट बघताय का? स्वतः आदेश दिलेला आहे मॅडमनी, तरी यांनी का कोणा कर्मचारी काय करतोय का कोणा एखाद्या काय म्हणताय एखाद्या कर्मचारी किंवा मोठ्या लोकांच्या हात आहे का काय आहे? आम्हाला पण आमच्या लेकरासाठी आमच्या शेतात जाणं, आम जवळपास 100 एकर शेती आहे. आज रोजी तिथं बैलगाडी का बैल आम्हाला पायी सुद्धा जायला रस्ता नाहीये. 100% काहीतरी कोणाचा तरी दबाव खाली ना. तर आतापर्यंत नायब तहसीलदार साहेब 9 तारखेला, 18 तारखेला, 20 तारखेला, ह्या महिन्यामध्ये, 6व्या महिन्यामध्ये आले होते जून मध्ये, तरी रस्ता खुला नाही. याचा अर्थ काय आहे मग? आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? अजूनपर्यंत आम्ही बरेच वाट पाहतोय, पण अजूनपर्यंत मॅडम आलेल्या नाहीयेत. आम्हाला काय समाधान काय हे तो आमचे जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून तर जाणार नाही. काही सांगता येत नाही, घाबरायला पाहिजे का नाही पाहिजे, पण त्यांचं तरी लेकर बाळ प्रत्येकाला आहे ना. आम्हालाच नाही असं की आमच्याकडे लेकरं म्हणून आम्ही घेऊन आलो इथं. प्रत्येकाला लेकरू बाळ आहे, प्रत्येकाला संसार प्रपंच आहे, शेती आहे. आम्हाला बी शेतातून येणं जाणं करावं लागतं. आम्ही शेतकरी कुटुंबातले लोक आहोत ना. आम्हाला काही तिथे एखाद्या फॅक्टरी करायच्या काही 20 फुटाचा रस्ता लागतो का काय लागतो? आम्हाला फक्त शेतीचे कामं करण्यासाठी, लेकराला शाळेत येण्यासाठी रस्ता लागतो. दुसरं काय का आम्हाला तिथे एखाद्या फॅक्टरी बी करायची आणि एखादा हायवे बनवायचा आहे का? नाही आहे ना. आम्हाला शेतात शेती करण्यासाठी रस्ता ना, आमच्या लेकर शाळेत येण्यासाठी रस्ता लागतो. याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे आम्हाला? आम्हाला तर खूप परेशान झालेलो आहेत. आम्ही तर बसणारच आहे, कारण की आम्हाला पर्याय नाही ना. शेतातही जायला चान्स नाहीये. काय करणार आहे? इथं बसणार नाही तर कुठं बसणार आहे? आम्ही न्याय मागणार तर इथंच मागणार ना, कुठं जाणार आहे?
काय नाव?
गजानन माणिकराव बडक, येवता.
मला शाळेत जाण्यासाठी खूप त्रास होतो आणि बाकीच्या लोकांनाही त्रास होतो. आम्हाला रस्ता लागतो. आम्ही इथे केव्हापासून सकाळच्या 11 वाजेपासून बसलेलो आहोत. आम्हाला रस्त्याची खूप गरज आहे. आम्ही खूप विनंती करत आहोत की आम्हाला रस्ता द्या. आम्ही तहसीलदार मॅडमलाही विनंती करत आहोत की आम्हाला रस्ता द्या. म्हणजे आम्हाला रस्त्याची खूप अडचण आहे. आम्ही मुलं पाण्यात जात आहोत शाळेत. आम्हाला रस्त्याची खूप गरज आहे आणि वावरांनाही बाकीच्या लोकांनाही रस्ता नाहीये. आम्ही इथे जेवढे बसलेलो आहोत त्यांना खूप रस्ता लागतो. आम्ही रस्त्यासाठी इथे न्याय घेण्यासाठी आलो आहोत. आम्ही ज्यांना रस्ता मागतो आम्हाला ते रस्ता देत नाहीये. कोणीच नाही आलेलं.
आतापर्यंत तुमचा काही मार्ग निघाला
नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला रस्ता द्या. यस, आम्हाला असं वाटतं की आम्हाला शेतकऱ्यांनाही आणि विद्यार्थ्यांनाही शाळेत जाण्यासाठी खूप अडचण होते आणि रस्ता लागतो. हे आम्हाला खूप अडचण आहे रस्त्याची. रस्त्याला म्हणजे शाळेत जाण्यासाठी खूप अडचणी आहे आणि रस्ताही लागतो. आम्हाला शाळेत जाण्यासाठी अशी अडचण आहे की आमच्या पाठीवर एवढे वजही असते आणि आमच्या आई वडीलही आम्हाला रस्त्याचे खूप प्रॉब्लेम येते. आम्ही असं हे करत आहोत, मॅडमला विनंती करत आहोत, रस्ता द्या आम्हाला. त्यांना आता माझा भाऊ शाळेत जाताना आहे ना, रस्ता त्याचा म्हणजे पाय फुटलेले आहेत, टोंगे फुटलेले आहेत. रस्त्याची एवढी अडचण आहे आम्हाला. जामपांदी पावटे.